Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. रघुवंशीचं आवाहन हवेतच विरलं, आदिवासी संघटनांचा पलटवार. शिवसेना शिंदे गटचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथे आयोजित एका जाहीर कार्यक्रमात आदिवासी संघटनांवर टीकास्त्र सोडत स्वार्थासाठी काही लोक संघटना तयार करतात, अशा तीनपाट लोकांना माझ्यासमोर बसण्याचीही लायकी नाही, असं वादग्रस्त वक्तव्य केलं. त्याचबरोबर माझ्यावर जे आरोप केले जात आहेत त्यावर मी बोलायला तयार आहे. वन टू वन या, तुम्ही जिथं बोलवाल तिथं येईन, टेबलवर बसून चर्चा करू, असं खुले आवाहनही दिले. या आव्हानाला उत्तर देत आदिवासी संघटनांनी तेरा जून रोजी शहादा येथील विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित केली होती. मात्र ज्या चंद्रकांत रघुवंशी यांनी चर्चेचं आवाहन दिलं होतं तेच या ठिकाणी अनुपस्थित राहिले. त्यामुळे त्यांनी दिलेलं आवाहन केवळ लोकांच्या दिशाभूल करण्यासाठी होतं का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. संघटनेचं म्हणणं आहे की रघुवंशी हे सातत्यानं आदिवासी समाजावर आरोप करत आहेत आणि जेव्हा खुल्या चर्चेची वेळ येते तेव्हा ते स्वतःच टाळाटाळ करतात. त्यामुळे त्यांच्यावर आरोप करण्यात आलेले गंभीर आरोप असण्याची शक्यता असल्याचं जनतेत मत तयार होऊ लागलंय. नंदुरबार जिल्ह्यात यामुळे चंद्रकांत रघुवंशी यांच्या राजकीय विश्वसनीयतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सत्याचा सूर्य केव्हा तरी उजळतोच, असा विश्वास आदिवासी संघटनांनी व्यक्त केलाय.
आज तेरा जून तेरा जूनला आजच्या दिवशी आम्ही आदिवासी संघटनेच्या मार्फत या शहादा येथे माननीय आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींना जाहीर सभेमध्ये तीनपाट असा शब्दाचा उल्लेख करून आदिवासी समाजाचा या ठिकाणी त्यांनी अपमान केला होता आणि त्याच सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या आदिवासी तीनपाट या संघटनेने यांनी जिथं सांगावं त्या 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 ठिकाणी मी यायला तयार आहे. त्यांचं आव्हान आदिवासी संघटनेने स्वीकारलं होतं आणि तेरा तारखेला आमच्या समोर तुम्ही वन टू वन यायचं आहे, त्यांचं वन टू वनचं आव्हान आम्ही स्वीकारून आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि या ठिकाणी भैया साहेबांचा आम्ही या ठिकाणी वाट पाहत थांबलो, परंतु ते या ठिकाणी आले नाही. याच्यावरनं त्यांनी जो आम्हाला सांगितलेलं होतं वन टू वन भेटायचं, कुठे गेलं तुमचं वन टू वन भेटायचं जो दिलेलं तुम्ही आश्वासन आहे, त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही? कारण तुम्हाला भीती वाटते आहे की आदिवासी संघटना आम्हाला जे विचारणार आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे. कारण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण खोटं नाही, हे खरं आहे. आम्ही जे बोंबलतो आहेत याच्यामध्ये सत्यता आहे, तुमच्या मनाला देखील पटत आहे. कारण ही जी गोष्ट आहे, वस्तुस्थिती आहे, हीच तुम्हाला तुमच्या भीतीचं कारण असू शकते. या गोष्टीचा आम्हाला ठाम विश्वास झालेला आहे आणि आमचा तर विश्वास शंभर टक्के आहे. परंतु आता नंदुरबारची जनता देखील तुमच्या ह्या वक्तव्याबद्दल आणि ह्या विचारसरणीबद्दल आता लोकसुद्धा विचार करायला लागले. हा आमचा राजा एवढा स्वच्छ प्रतिमेचा होता, कधीपासून डागाडला? आता ह्या गोष्टीचा उजागरा नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेला तुमच्याबद्दल आता माहिती झालेली आहे. तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये येऊन आमच्या आदिवासी संघटनेचं, ज्याचा तुम्ही तीनपाट म्हणून उल्लेख केला, त्यांचं समाधान करणार होते. काय झालं? तुम्ही आता पुढच्या टायमाला अजून आम्हाला नवीन आव्हान देणार का? आम्ही सगळ्या गोष्टी समर्थपणे तुम्हाला उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.